नमस्कार मंडळी, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नमो शिवाय. बघा, महाशिवरात्री ही हिंदू धर्मातील अत्यंत प्रभावी आणि भारतातील सर्वात मोठा व आध्यात्मिक महत्त्वपूर्ण असा सण आहे. पण तुम्ही कधी विचार केलात का की हा सण आपण का साजरा करतो किंवा तो सण साजरा करण्यामागे काय असं महत्त्व आहे किंवा काय असं घडलं आहे? बघा, तर जर आपल्याला त्याविषयी जर संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत स्किप न करता पहा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहायला मात्र नक्की विसरू नका. बघा, आज आपण असं काही जाणून घेणार आहोत की आपण महाशिवरात्री आपल्या हिंदू धर्मामध्ये का साजरी केली जाते. बघा, असं म्हटलं जातं की या दिवशी शिव आणि शक्ती यांचं मिलन झालं. आणि सोबतच आणखी एक कथा आहे. बघा, ती अशी कथा आहे की ज्या महाशिवरात्रीचे वर्णन करतात. तर चला तर मग आपण जाणून घेऊया. या दिवशी भगवान शिवानी पार्वतीसोबत विवाह केला होता आणि महाशिवरात्री हा एक पवित्र भेटीचा उत्सव म्हणून साजरा केला जातो. आणि असंही म्हटलं जातं की जेव्हा देव आणि दानव यांनी मिळून समुद्रमंथनाचं अमृत प्राप्त करणार होते तेव्हा समुद्राच्या गहराईतून विवाहाचे विषाचे लोट बाहेर आला होता. तेव्हा भगवान शिवने ते मानवजातीला आणि देवतांना वाचवण्यासाठी ते विष प्राशन केले होते, म्हणून त्यांना नीलकंठसुद्धा असं म्हटलं जातं. आणि हे विष पिल्यामुळे त्यांचे पूर्ण शरीर निळे झाले होते, म्हणून त्यांना नीलकंठ असे म्हणतात. तर त्याच कारणामुळे जगाचे उद्धार करते, ज्यांनी या जगाचा उद्धार केला त्यांच्या सन्मानाप्रती आपण महाशिवरात्री हा सण साजरा केला जातो.
दुसरी कथा अशी आहे
की जेव्हा देवी गंगा पूर्ण शक्तीने जेव्हा स्वर्गातून पृथ्वीवर अवतरत होती तेव्हा भगवान शिवनी देवीला आपल्या जठामध्ये पकडले आणि धाराच्या रूपात त्यांना पृथ्वीवर सोडले आणि सोबतच पृथ्वीवर विनाश होण्यापासून थांबवले. त्यांना समर्पित म्हणून महाशिवरात्री शिवलिंग पूर्ण रात्र अभिषेक केला जातो. आणि असंही म्हटलं जातं की निराकार भगवान सदाशिव मध्यरात्री शिवलिंग मूर्तीच्या रूपात प्रगट झाले होते. त्यामुळे या दिवशी लोक पूर्ण रात्र जागरण करतात आणि भगवान शिवाची प्रार्थना करतात. आणि महाशिवरात्रीला पूर्ण रात्र जागरण करणे अतिशय शुभ मानले जाते. आणि हेच ते कारण आहे की या दिवशी आपण भगवान शिवाचे आराधना प्रार्थना करतो.
जर त्यांनी खूप वेळा पृथ्वीचा उद्धार केले, रक्षण केले, त्यामुळेच आपण महाशिवरात्री ही साजरी करतो. हर हर महादेव लिहायला कमेंट बॉक्समध्ये व्हिडिओ विसरू नका. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या जास्तीत जास्त मित्रमैत्रिणीपर्यंत फॉरवर्ड करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. हर हर महादेव. ओम नमः शिवाय. ओम नमो शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.